काम धंधे छोड़ के आ गए ऊपर से आओ तब सर डाऊन आऊँ सर रोड आऊँ कैसा करने का और ये सर रोड कब चालू होता क्या होता अभी काम धंधे हमारे जा रहे हैं इसी के वो आई सी के कब तक की झंझट चलने वाली है रजिस्टर मी तो नाम है यार हमारे रजिस्टर में नाम है कि नहीं हमारे यार अभी पहले भी हमने आधार कार्ड कई जम टेम जमा करे हमेशा की झंझट हो गई कब तक जीरो नीचे ब्रेकिंग बातमी अहमदनगर शहर व जिल्ह्यात स्वस्त धान्य वितरणावर तसेच के वाय सी नोंदणीसाठी सर्व्हर डाऊनचा परिणाम नागरिकांना होतोय मोठ्या प्रमाणात मनस्ताप अहमदनगर शहर व जिल्ह्यातील स्वस्त धान्य दुकानावर के वाय सी नोंदणीसाठी मोहीम सुरू असल्याने तसेच स्वस्त धान्य वितरण होत असल्याने मोठी गर्दी होत आहे मात्र मागील काही दिवसापासून अन्नधान्य वितरण कार्यालयातील सर्व्हर डाऊन असल्याने के वाय सीसाठी आताच्या ठशाची आवश्यक असल्याने गोरगरीब आपली रोजंदारी खाडा करत आल्या असता सर्व्हर डाऊन असल्याने तास दोन तासात सर्व्हर पूर्ववत होईल या आशेने थांबतात तसेच महिलाही आपले घरातील कामधंदे मुलेबाळे सोबत घेऊन येतात आणि सर्व्हर डाऊन असल्याच्या कारणाने शेवटी संतप्त होऊन घरी जातात यामुळे स्वस्त धान्य दुकानदारांना ही मानसिक त्रासाला तोंड द्यावे लागत आहे के वाय सी करण्यासाठी सर्व्हर डाऊनच्या अडचणीमुळे स्वस्त धान्य दुकानदार आणि गोरगरीब लाभधारकही त्रस्त आहेत मिळालेल्या माहितीनुसार मुंबईत मुसळधार पावसाचे पाणी स्वस्त धान्य वितरण प्रणालीच्या सर्व्हरमध्ये घुसल्याने राज्यासह अहमदनगर जिल्ह्यातील धान्य वितरणावर परिणाम झाला आहे यामुळे नागरिकांना धान्य मिळण्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे स्वस्त धान्य वितरणाचे कामकाज सर्व ज्या ठिकाणी लावलेले आहे त्या ठिकाणी पावसाचे पाणी घुसल्याने सर्व्हर पाण्याखाली गेलेले आहे याचा परिणाम स्वस्त धान्य वितरण प्रणालीवर झाला आहे त्यांना लाभार्थ्यांचा डेटा सुरक्षित असला तरी पाणी गेल्यामुळे सर्व्हरमध्ये तांत्रिक बिघाड झालेला आहे कम्प्युटर तज्ज्ञाकडून सर्व्हरची दुरुस्ती करण्याचे काम सुरू असले तरी अद्याप बिघाड पूर्णपणे दुरुस्त करण्यात यश आलेले नाही आम्ही आम्ही डाऊन दोन घंटे चालू होतं आम्ही काम आम्हाला अभी के वाई सी के कब तक की झंझट चलने वाली है पहले भी हमने आधार कार्ड ऊपर रजिस्टर में तो नाम है यार तो रजिस्टर में नाम है कि नहीं हमारे यहाँ अभी पहले भी हमने आधार कार्ड कई जम टेम जमा करे अभी तो हमेशा की झंझट हो गई कब तक के ये साइन करने का घर वाले को भी लेकर आना पड़ रहा हमारे वो भी लेने को भी आया तो सर्वर डाउन रहता क्या झंझट के काम हो रहे लाइन में लाओ खड़े रहो चार पांच घंटे खड़े रहना पड़ रहा क्या झंडे बोले काम बंद हो गई ऊपर में नाम है पर वो आंग से गैस से तो मशीन बंद हो गई एक घंटा और दो घंटे हो गए बैठे हुए यहाँ पे हम के वाई सी करने के आए हुए रेशन कार्ड और बहुत से खड़े हुए हैं सिस्टम पूरा डाउन है एक घंटे से कितने घंटे से आधा पौन घंटे से सिस्टम डाउन है इनका